नमस्कार सर्व यूट्यूब फॅमिली. तर काय गोष्टी अशा असतात ज्या पडद्या पाठीमागे असतात, पडद्याआड, त्या फक्त माझ्या चॅनलला पुढं येतात. त्यामुळं काय जणांना पटतं, काय जणांना नाही पटत, कोणाला राग येतो, बरोबर आहे ना? अशीच एक गोष्ट आता पडद्याच्या पाठीमागची आहे. कधी पांडवच्या चॅनलला नाही ना कधी ताईच्या चॅनलला पुढं आलेली ते गोष्ट मी तुम्हाला डिक्लेअर करतो, सांगतो. तर ही माहीत आहे तुम्हाला की माझी सख्खी मावस बहीण आहे. किती नंबरची मावशी का?
2 नंबर.
2 नंबरची मावशी. मावश्या 4 आहेत मला, एक हैदराबाद, एक खडकेवाडी आणि एक सांगवी, म्हणजे करमाळा तालुक्यात 2 आहेत आणि आम्ही मधामध्ये माझी आई. अशा 4 मावशी आहेत. म्हणून ती मोठी बारकी मला मी काय कुठं जात नाही म्हणून एवढं काय माहीत नाही. जास्त करून मी माझ्या पाहुण्या रावळ्यात एवढीच मावशी धरतो, बाकी नाही कोणाकडे जास्त लक्ष देत. कसलं मावस भाव आहे ती सुद्धा नीट बघितलं नाही लग्न झाल्यापासून, कसलं आणि कसलं नाही आणि कुठं आणि काय करते ते काय नाही, नुसतं नावाला आहे ते, बाकी कुठलं एकही कामाचं नाही, एकही, बरोबर आहे ना, कामाचं एकही नाही. तर काहीच नाही, काय का ती केवढ्याचीच म्हणून कधी दिसत पण नाही ते, 8-8 वर्ष झालं.
काय करा त्यांच्या कामाचं आपल्या मग काय. हम्म. हम्म.
त्यापेक्षा मी काय म्हणतो, त्यांच्यापेक्षा सध्या कोण आपल्या सोबत आहे, म्हणजे परक रक्ताचा असो नाही तर नसू नाही तर तिरायप माणूस असो, तेच त्यालाच मावस भाऊ मावशी म्हणायचं आणि त्या संग राहायचं. आणि ती कधी पण नातं चांगलंच हा नाही ग.
हम्म.
दुसरी गोष्ट अशी की आकी आलती, किती दिवस झालं, 2-3 दिवस झालं, राहा म्हणतोय तरी राही नाही ते, आता निघाली या.
2-3 दिवस झाले.
तर हे इकडे सर ग, इकडे सर, ते उजेड उजेड <clears throat> निघाली. तर इकडं सासूबाई, सासूबाई तुमची पिशवी तिकडं तिकडं पिशवी आणि आकीची माझ्या का इथं पिशवी तिकडं कॅरेट.
हे माझे. हे इकडे आहे. हे.
तर सागर आलता आता मोठी गाडी घेऊन, तर सोडून गेलाय. जेवण केलं का?
केलं, जेवण केलं.
हो.
केलं. <clears throat> तर कुठली गोष्ट आहे काय महत्त्वाची तुम्हाला मी सांगतो. काय मावस बहीण आहे मोठी या समजात घरात, हा लगीन झालं, दाजे वारलेत आमचे. तर दाजे वारलेले किती दिवस झालं ग?
3 वर्ष.
3 वर्ष झालं. आणि मी जिथं राहतो पोपळच गाव आमचं, गावापासून 2 किलोमीटरवर हे राहते, जवळच आहे. कधी पण सुखादुखात नुसतं आवाज दिवस तर ती माझ्या येते, मी तिच्या जातो. मग दाजे वारले जी नको गोष्ट तिथंच तिचा परपंच, तिला वाटलं पण नव्हतं की मध्येच परपंच माझा थांबन, संसार थांबन, कधी विचारही मनात आला नव्हता. अशी गोष्ट घडली. बरं जाऊ द्या, दोन लेकरांकडे बघून कशी तरी जगत होते. त्या अगोदर, दाजीच्या अगोदर अजून एक मुलगा होता, सागर आहे ना आपल्याकडे, <clears throat> जो माझा भाचा, त्याला अजून एक भाऊ होता, तो पण वारला.
गप बस, रडू नको.
तो कशाने कावीळ झाली ना त्याला,
हा, काय वेळ झाली नाही, ते जन्मल्यापासून जरा थोडा अशक्तच होता.
अशक्त होता आणि मोठा झालता,
हम्म. मोठा झालता तरी पण पचनक्रिया चौथीला होता.
पाचवीला होता ना, हा चौथीला होता.
चौथीला.
लय वाचवायचा प्रयत्न केला मित्रांनो. आणि त्याला लय लय ही होता, कृष्णावणीच होता, सारखं काय ना काय करायचं, घरातलं खोड करत सारखं काय ना काय करायचं.
हम्म. खोडकर होत, खोडकर होत.
आणि मावस भाऊ माझा, हिचा भाऊ माझा मावस,
हुशार पण होता, खोडील पण होता लय.
तो सोलापूरला असतोय, त्याचा लय जीव त्याच्यावर. ती म्हणायचा तू माझ्याकडे घेऊन जातो तुला, तू फक्त एकदा दुखण्यातनं बरा हो दवाखान्यात.
हम्म. बनायचं.
पण न कळत तुम्हाला सांगतो, वडिलांबरोबर देवाला ती पण आवडला, कदाचित प्यारे झाला असं, ती पण तुम्हाला सांगतो हे झालं. मग तिथून पुढं बघा माणसं जीवन कसं असतंय, कधी परपंच हसत खेळत असल्या, कधी दुःख येईन, कधी उंबऱ्याला येऊन थांबून सांगता येत नाही. नंतर परत ही बिचारी तुम्हाला सांगतो दोघं जण मायलेक राहायला लागले, आजपर्यंत राहत होते. या 2-3 वर्षात तुम्हाला सांगतो कुठंतरी सागर इकडं तिकडं करायचं. आता कोण गडी माणूस कोण आहे त्यांच्यात तेवढाच आहे. मग त्याला इकडं बोलवलं, इथं आता त्याला वाटत पण नाही, आम्ही कधी त्याला त्या वडिलांची आठवण पण येऊन देत नाही की त्याला वडील नाहीत किंवा <clears throat> त्याला पाठीमागं कोण बॅकग्राऊंड नाही. एवढा मिसळून मिळून राहतो इथं की त्याला ही फॅमिली म्हणजे त्याचीच ही फॅमिली, पण तरी पण त्याला कुठल्या गोष्टी कमतरता पडून देत नाही. आमच्याबरोबर त्याला पण काय असन ते खाण्यापिण्या कपड्याला त्यापासनं. तर शेवटी भाचा म्हणल्यावर आपलं मामांचं लक्ष देणं काम आहे. आणि बहिणीला कोण असतं या त्या पाठीमागं, भाऊ आणि आईबाप. मी काय मावस भाऊ असलो सख्याप्रमाणेच असतोय, ती पण एकच आहे मावस भाऊ, ती पण सोलापूरला असतोय, ती पण त्या दुटीच्या नादात त्याला पण वेळ नसतो, तरी अधूनमधून खूप लक्ष देत होती, काळजी करतो. बायकांपेक्षा बहिणी बाळ आम्ही लय जपतो, हे आमचं पहिल्यापासून वैशिष्ट्य आहे आमच्या घरामध्ये. सहज त्याची बायको जरी काय बोलली हिच्या विरोध तर काय धिंगाणा करेल त्याला सांगता येत नाही, असा आहे तो. पहिलं बहिणी बाळ जपतो आम्ही.
आम्ही आईच्या पोटी जन्म घेतला, लहानाचं मोठं एकत्र झालो, ही आमची सत्य परिस्थिती. ही बायका ही कालच्या आलेल्या आहेत, पहिलं आपलं नंतर हे, असं आमच्या चौघा पाच जण भावाचं हीच म्हणणं आहे. मेजर असो मिलिटरीवाला, ती पण आम्ही जीव लय लावतो, चुलत कधीच वाटत नाही, सख्याच्या वरचं आहे. मावस भाऊ केशव झालं, मी झालं, पांडू, आम्ही आमचं गुण ही इथं. तुम्हाला तर अनुभव आहे आणि बघत पण आलेला आहे. आकी आलती इकडं, आकीला म्हणलं थांब इथं म्हणलं 2-4 दिवस, तिचं समजा जीव तिकडंच गावाकडं आता तिथं. आणि लवकरच आकीला आम्ही इकडं आणतोय, तिचं नियोजन करून. बाद झालं म्हणलं आता तिकडं. रान आहे 2-2.5 एकर, रानात काय लावलं आहे?
ज्वारी केलती, आता काहीतरी करायचं दुसरं.
बरं तिच्या ती दुनियेत खुश आहे. पण वाईट ह्या गोष्टीच वाटतं की बाबा अजून तर काय निम्यात पण आयुष्य नव्हतं गेलं, असं काय गोष्टी नाही घडायला पाहिजेत. आणि करणारे बाबा दुसरा परपंच उभा करतात पण आम्हाला नाही करता येत. <clears throat> आता हिचा परपंच म्हणजे हीच आम्हीच समजा, पांडूची फॅमिली, ताईची फॅमिली, ही समजा आमच्यातच, असं मला वाटतं. असो जे आहे ते गोष्ट. तर असं हिच्याच बाबतीत दुःख नाही, अशा कितीतरी लेडीज आहेत की ती दुःखाचा डोंगर घेऊन जगते त्या लेकरा बाळांकडे बघून. आजपर्यंत ह्या देशातली उदाहरणं घेतली महाराष्ट्रातली तर लय आहे ते. <clears throat> पण असं ज्या त्या जेवढं नशिबात आहे तेवढंच भेटतं म्हणतात ना. जसं दिवस येईन त्याला पाठ द्यायची आणि एक एक दिवस काढत राहायचा. एक एक दिवस कसा काढला हिने हिच्या जीवाला माहीत आहे.
पडशील मागे.
तर <clears throat> इकडं सासूबाई आहेत, तर सासूबाई पण आज निघाल्यात आणि आकी पण निघाली. तर सागर आलता गाडी घेऊन सोडलं. आता ह्या दोघींना घेऊन मी जाणार आहे स्टँडला, गाडीला बसून देणार आहे. आणि परत त्यांना तिला सांगितलं आहे तुम्हाला कधी वाटन दोघींना पण, सासूबाईला आणि बहिणीला पण, 24 तास दरवाजा उघडा आहे, कधी पण येत जावा तुम्ही. तुला जाऊन देत होती का आता पांडू पोरं हे तुला?
हम्म. मग बॅग 3 वेळा लपवून बाहेर काढली.
बाईन काढले.
अजिबात जायचं नाही.
हा
जाऊ नका.
राधा तर म्हणती 2026 ला आल्या मी तुला बोलायचीच नाही. आणि देवाचं प्रॉमिस, देवाची शपथ घ्यायला लागली.
देवाची जत्रा.
बारकी लेकरं असे असतात ना, त्यांना कळण हट्ट करतात,
कशामुळे
आ?
पिशवी वगैरे लपून ठेवत होते.
जायचं नाही म्हणून, जाऊ नको म्हणून.
जाऊ नका.
मी म्हणलं मम्मी पप्पाकडे चालली या.
आणि पोपळजला होतो त्या टायमिंगला पण हिला माझ्याकडे आणत होतं तिथं आई वडील समधी तिची मावशी काका म्हणल्यावर बळच थांबून घेत होतो.
ढिगलं बॅग.
4-5 दिवसांपर्यंत म्हणाय जाऊ दे मला घरी.
अशी आमची फॅमिली. तर हे काही गोष्टी माहीत नसल्या तर मी तुम्हाला माझ्या चॅनलमधनं काय असेल ते फॅमिली स्पष्ट माझं असतंय, त्या गोष्टी आणल्या. सांगितलं असेल पांडूने कधी चॅनलला किंवा ताईने सांगितलं असेल का नाही माहीत नाही, पण कदाचित तुम्हाला माहीत नसलं तर ह्या गोष्टी मी डिक्लेअर केल्या की माझी बहीण <clears throat> सध्या एकटी राहते आणि तिचा एक मुलगा म्हणजे माझा भाचा सागर हा पांडूचं पूर्ण कॅमेरा ऑपरेटिंग करतो तो. तर अशा गोष्टी त्या बघा. तर आता निघाली ती. तर काल विमानतळावर हे ती गेली ती फिरायला, तिला करमलं. बा कसं वाटलं काका तुला?
चांगलं वाटलं की मस्त आहे तिथं बघायसारखं आहे.
हा हाय ना.
फिरलो, पाणीपुरी खाल्ली, भेळ खाल्ली.
<laughs> सासूबाई तुमचं काय?
आमचं काही नाही बघ.
हा
आमचं काही नाही.
आता का तिकडे जाऊन काय करणार?
आता आहे ना घरी आहे ना, राठून नाही का?
होय का?
राठोडचा फोन येतोय सारखा या म्हणून.
होय, बरं बरं ठीक आहे.
हम्म.
तर चालेल सासूबाई. तर मी पण गावाकडे गेलो, मला दिसतात तिकडं सारखं गाठी वगैरे पडतात जेवरला.
हा, थंड आहे बाजार.
हां तर चला. तर ह्यावरती बघा जे सत्य परिस्थिती, अशा परिस्थितीमध्ये तोंड देऊन बरेच लेडीज जगतात. काय करता, नशीब जिथवर साथ आहे तिथवर नशीब साथ देतं, तिथून सोडले की लय, पण तिथून पुढं तुमच्यासारखी आमच्यासारखी ही सोन्यासारखी माणसं परत देवरूपात येऊन कुठंतरी त्यांना काय दुःखाच्या गोष्टीची जाणीवर पांघरून घालतात आणि ह्यात मिसळून जातात. मग तात्पुरतं हिचा चेहरा हसरा ही दिसलं, पण मनामध्ये डोंगरभर दुःख असतं, ते नाही कोणाला सांगू शकत. कोण हसून घेतं नाही, रडून ऐकतं आणि हसून सांगतं जगाला. किंवा कसं आहे, आपलं दुःख आपल्यापाशी असलं लय चांगलं आहे, कोणाला सांगू पण नाही. काय असतं त्याने माणूस परतच्याला काय करतं, कमी हे करतं. पहिलं आमच्या सासूबाईलाच रडू आलं आता. हां, कशामुळं रडू आलं? हां, तुम्हाला पण आम्ही हायच की, हाय का नाही का?
मग काय हाय की तुम्हाला काय सोडलंय काय तेव्हा?
हां हां,
तर पूजा तुमची आमच्या घरात आली म्हणल्यावर तुम्हाला बी आम्ही केलंच की जवळ.
तुम्हाला जवळ केलंय, तुम्हाला कधी नाही म्हणलं.
हा.
जसं हिला बोलतोय, दोघींची नावं घेऊन मी बोलतोय, जसं हिचं दुःख आहे तसं तुमचं दुःख आहे.
हम्म.
तुमच्या आता बघा, जे मावस बहिणीच्या बाबतीत ज्या गोष्टी खऱ्या खऱ्या ज्या घडलेल्या आहेत तीच सासूबाईच्या पण बाबतीत घडलेल्या आहेत, बघितलं का?
हम्म.
मग असं जे दुःख असतं नशिबात होतंय, काय करा, तिथवर लिहिलं जो नशीब की नशीब.
नशिबातच होते आपल्या तेवढ्या गोष्टी घडणार. ते तर लिहिलंच होतं, मग काय करायचं.
काय काय दिवस असे असतात की तेच मरण आपल्याच कोणावर तरी आलेलं असतं, पण आपल्यावर जीव असतो बायकोवर, म्हणून तुझा जीव वाचून त्यांनी स्वतःच्या ओढून घेतलं, असं पण असतंय काय काय.
हम्म. हम्म. हम्म.
माझ्या बायकोला म्हणजे जिथं ही असते ना त्याला ठेवतं, चांगल्यालाच नेतो, असं असतात काय गोष्टी.
हम्म.
बा असो, चला सासूबाई टेन्शन घेऊ नका काय.
हा हा.
तुम्हाला आहेच की तुम्ही काय, तुम्हाला इथून कोण हाकलून लावतं का? हा, राहावंच म्हणतं की. आता तुम्ही तिकडे जायचं म्हणता काय, इथं राहत्यात राहत्यात परत म्हणता मी जाते परत त्याला येते. मी आहे, पांडू आहे, पूजा आहे, समधी आपण फॅमिलीतली समधी आहे. समध्या गोष्टी बघा. आता माझी सासू पण तुम्हाला सांगतो 1.5 वर्ष झालं घर सोडून गेले. घरात माणसात माणूस राहिला नाही. काय चालू आहे माझ्या जीवनात किंवा हे माझं दुःख तुम्हाला सांग, तुमचं दुःख तर माझ्यापेक्षा जास्त असेल. प्रत्येक घराघरी भांड्याला भांडं लागतंय आणि प्रत्येक घरात ही चालू आहे नाही का?
चालू आहे.
प्रत्येक दुःख आहे, माझंच काय
आपलं एक पण सांगाय गेलं तर पुढच्याचं दुप्पट ऐकाय भेटतं.
दुप्पट आहे. हा, त्यामुळं आपलं दुःख आपल्यापाशी ठेवलेलं लय चांगलं असतं.
हम्म. ठेवलेलं चांगलं असतं.
आणि ह्या दिवसाला पाठ देऊन आपलं एक एक दिवस घालत राहायचं हसून खेळून. काय करतात आता, जेवढ्या नशिबात गोष्टी आहेत तेवढ्याच भेटतात. पण असो, ठीक आहे. बाकी तुम्ही व्हिडिओ बघत राहा, असं सपोर्ट करा. कुणी माझ्या चॅनलला सबस्क्रायबर केलं नसतं तर सबस्क्रायबर करा असं मी कधी म्हणत नाही, पण आज म्हणतो सबस्क्रायबर करा, लाईक करा आणि बघत राहा व्हिडिओ. माझे कंटिन्यू व्हिडिओ तुम्ही बघता. दुसरी गोष्ट, इंस्टाग्राम ID माझी Somnath Waghmare 93, त्याला फॉलो केलं नसतं फॉलो करा. तिसरं माझे फेसबुक पेज आहे माझं Somnath Waghmare blogs म्हणून, तिथं जावा, तिथं पण व्हिडिओ असतात, त्याला पण फॉलोअर्स फॉलोइंग करा. बाकी तुमचा सपोर्ट काय असेल ते रिअल कुटुंबातलं तुम्हाला तुम्ही दाखवताय आणि तुम्ही बघत राहताय. कोणाला खटकू कोणाला राग येऊ काय असं जे आहे ती. आणि ह्या 2-3 दिवसातसुद्धा एक मोठा निर्णय घेतोय मी, तो पण डायरेक्ट दाखवणार नाही असं की मी हे करणार ते, डायरेक्ट तुम्हाला ऑन the spot व्हिडिओमध्ये दिसणार झालेलं, सांगत नाही आधी, कारण वा काय डारकाळे फोडून येत नाही मी तुला <laughs> शिकारीला आलो आहे, शिकार केल्यावर दिसतं. अशा काही गोष्टी मी करणार आहे व्हिडिओमध्ये, बोलण्यापेक्षा तोरून दाखवतो. तर चला, ओके सासूबाई, हां.